विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
समाजाला आरक्षण लागू केलेलं आहे, हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावं. कारण महाराष्ट्र भारतामध्ये ओबीसीमध्ये ज्या जुन्या जाती आहेत त्या तीन हजार सातशे बेचाळीस जाती आहेत. पहिलाच त्याच्यामध्ये मोठा भरणा असताना या महाराष्ट्रामध्ये मराठा बांधव जवळजवळ बत्तीस टक्के आहे. त्या बत्तीस टक्के आणि पहिली असणारी सत्तावीस टक्के अशी जवळजवळ सत्तावन्न टक्के आरक्षणाची वाढ झाल्यानंतर सुद्धा सरकारच्या लक्षात येत असताना सुद्धा मुद्दा म्हणून मराठ्यांना या ओबीसीमधून आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. जो जी आर रद्द काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. कारण मराठा समाज महाराष्ट्रामध्ये बाव बत्तीस टक्के असताना सुद्धा ओबीसीमध्ये घोलमळण्याचं काम या चालू असणाऱ्या सरकारने केलेलं आहे. मी एकच विनंती सरकारला करेल, जो काय जी आर काढलेला तात्काळ रद्द करावा आणि मराठा समाजाची जी काही आरक्षणाची मागणी आहे त्यांना सेपरेट सूची तयार करून त्यांना आरक्षण देण्यात यावं. एवढंच मी ओबीसीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो सरकारला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.